श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे 2026 नवीन वर्ष. नवीन वर्षातील म्हणजे नवीन वर्षाला सुरुवात. अगदी बघा, प्रत्येकाचं नवीन हे येणारं वर्ष सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हा सर्वांना, माझी जी काही यूट्यूब फॅमिली आहे त्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष म्हणजे नवी आशा, नवी स्वप्न आणि एक नवीन सुरुवात. मग या नवीन वर्षच्या दिवशी आपल्याला काही सवयी असो किंवा काही वस्तू असो त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. अगदी शास्त्रात, परंपरेत जसं असतं त्याप्रमाणे. आता वर्षाचा पहिला दिवस हा पूर्ण वर्षाचा पाया असतो. जर पाया चुकला तर अख्खी इमारत बघा ढासळते. बऱ्याचदा आपण जल्लोष उत्साहाच्या भरात पहिल्याच दिवशी काही अशा वस्तू खरेदी करतो ज्या आपल्या घरात नकारात्मकता आणि आर्थिक चणचण भासू शकते. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवीन वर्षाच्या दिवशी अशी एक वस्तू आहे ती आपल्याला चुकूनही समजा घरी घेऊन यायची नाही किंवा विकत घ्यायची नाही. आता ती कोणती वस्तू आहे त्याचबद्दल आपण पाहणार आहोत. बघा, तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहील अशीच आपण ही माहिती जाणून घेणार आहोत, पण तुम्हाला अगदी अचूक पद्धतीने उपाय करावे लागतील. बघा, आता नवीन वर्ष सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ती आपल्याला खरेदी करायची नाही बरं. खरेदी करायची असं नाही, म्हणजे खरेदी करायची ती वस्तू घेऊन घरी यायचं नाही. ती म्हणजे बघा, पहिल्या दिवशी आपल्याला कात्री असेल, चाकू, सुरी म्हणजे एक धारदार वस्तू आपल्याला घरी घेऊन यायचं नाही. अगदी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण नाती जोडण्याचा आणि प्रेम वाढवण्याचा संकल्प करतो. मग धारदार वस्तू या कापण्याचा आणि तोडण्याचंच काम करतात. मग या वस्तू आपल्या घरात कशाला घेऊन यायच्या? बघा, आता चाकू झालं, कात्री झालं, याचे आपण जर घरात आणली तर त्याचा परिणाम घरातील सदस्याच्या नातेसंबंधावर नक्कीच होऊ शकतो. विनाकारण घरामध्ये आपण एक थोडक्यात जर म्हणलं तर एक वादविवाद, नकारात्मकता या गोष्टींनाच आमंत्रण देतो. बघा, आता काय करायचं नाही तर किचनसाठी नवीन सुरी किंवा कोणी समजा शिलाई काम करत असेल त्यासाठी कात्री नको आहे आपल्याला, उद्याच्या दिवशी घ्यायची नाही, बस तुम्ही नंतर नक्की घ्या. कोणतीही टोकदार अवजारे असतील मग आता बघा, प्रत्येकाचं समजा व्यवसाय असेल, काम असेल, त्यामध्ये अशा अनेक गोष्टी असतील की त्या टोकदार धारदार असतील, आता आपल्यालाही माहिती नसतील. कारण की बघा, जे माणूस ज्या क्षेत्रामध्ये असतं ना त्याला त्यातली जास्त माहिती असते बघा. मग आता तुम्ही या वस्तू अगदी 1 तारीख म्हणजे 1 जानेवारी झाल्यानंतर कधीही घेऊ शकता. त्यानंतर काळ्या रंगाच्या वस्तू देखील बघा, मग वस्तू असेल, कापड असेल, या वस्तू आपल्याला घ्यायच्या नाहीत. आता सध्या बघा, काळा रंग खूपच म्हणजे प्रत्येकाकडे असतो. शुभ कार्यात किंवा नवीन सुरुवातीला काळा रंग शक्यतो टाळा. काळा रंग हा शनीशी संबंधित आहे आणि तो शोक किंवा अंधाराचं प्रतीक मानला जातो. नवीन वर्षाची सुरुवात ही तेजस्वी, रंगीबेरंगी आणि सकारात्मक असावी. याचा परिणाम काय होतो तर पहिल्याच दिवशी काळ्या वस्तूंची खरेदी केल्याने आपल्या विचारांमध्ये नकारात्मकता येऊ शकते. तुम्हाला सतत थकल्यासारखं वाटणं किंवा कामात अडथळे येणं अशा समस्या देखील जाणवू शकतात. मी तर तुम्हाला सांगेल बघा, पहिल्या दिवशी शक्यतो तुमच्याकडे असेल पिवळा, केशरी, हिरवा, लाल रंग या रंगाचे समजा वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. गुलाबी रंग, जेणेकरून हे प्रगतीचे रंग आहेत, शुभतेचे, मांगल्याचे प्रतीक आहेत. त्यानंतर बघा, आपल्याला समजा जे लोखंड असेल यासारख्या वस्तू ज्या आहेत ना, समजा रिकामं सामान आहे, समजा आपल्याकडे म्हणजे मला असो तुम्हाला असो अनेक सवयी असतात बघा. अनेक समजा घर साफ करायच्या, मग लोखंडी कपाट असेल, अवजड वस्तू असतील, हे शक्यतो खरेदी करणं नवीन वर्षाच्या दिवशी टाळा. कारण लोखंडाचा संबंध थेट राहू, केतू आणि शनीशी येतो. जर ग्रहस्थिती योग्य नसेल तर यामुळे आर्थिक नुकसान किंवा आरोग्याच्या तक्रारी उद्भवू शकतात. तसेच पहिल्या दिवशी घरातून एक दारिद्र्यता वाढवल अशा वस्तू घरामध्ये ठेवू नका, बाहेर काढा. मग त्यामध्ये आली रद्दी, ज्या वस्तू लागत नाहीत, मग भांडे असतील, चपला असतील, घरातील कपडे असतील, ह्या घरातून वस्तू बाहेरच गेलेल्या बऱ्या, कारण की ह्या वस्तूंना एक दारिद्र्यच वाढवतात बघा. त्यामुळे या वस्तू घरातून बाहेर काढलेल्याच बरं राहील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.